नमस्कार, नमस्कार. तर शिळी यात्रा आता चालू झाली आहे आणि आपले पहिलेच पाहुणे आहेत ते म्हणजे आपल्या बावधनच्या आत्या आहेत. ह्या वनमाला आत्या, त्यांचं वनमाला नाव आहे. तर लहानपणापासूनच आबांनी त्यांना बघितलं आहे, तर ते आम्हाला नेहमी शिकवून देतात, कारण आम्ही बहीण भावंडांचं कधीतरी असं हे होतं थोडंफार. तर आबा नेहमी सांगत असतात की ह्या आत्या आहेत, त्यांनी खूप कष्टाने, त्यांचे दोन लहान भाऊ होते, तर त्यांना त्यांच्या सासरी नेऊन त्यांना सांभाळले. तर आपण त्यांच्या तोंडून थोडंसं ऐकूयात की बघूयात, कारण ही शिकवण आहे जी आता हल्लीच्या काळामध्ये कोणी कोणाला खपवून घेत नाहीत, पण हे आदर्श खरंच घेतले पाहिजे सगळ्यांनी की आपल्या लोकांसाठी कसं उभं राहायचं. आणि ह्यांनी सासूरवास सगळं सहन करून ते केलं. तर आपण छोटंसं मी सांगते, त्यांच्या तोंडून आपण स्पष्टीकरण ऐकूयात की कसं काय struggle केलं आहे. ठीक आहे, तर तुमचं पूर्ण नाव सांगा ना.
हां, माझं पूर्ण नाव वनमाला अरविंद भोसले. हां.
अच्छा.
माझं लग्न 1978 साली झालं.
78.
हां, 78ला. आणि तिथून मग माझ्या बहिणीचं 82ला झाल्यानंतर मी माझे लहान भाऊ बावधनला घेऊन गेले. आणि तिथून सहा जणांच्या दिरांचं कुटुंब मोठं होतं माझं, त्या कुटुंबात सांभाळली. आणि त्यांचे सांभाळून शिक्षण पालन पोषण करून त्यांना मुंबईला पाठवली. आणि नंतर मोठ्या भावाचं लग्न मी केलं आपलं माझ्या खुशीने. आणि नंतर आपले ते बी ते मार्गाला लागले आणि दोन्ही बी भाऊ सुखी आहेत.
हा, एका बहिणीला अजून काय पाहिजे असतं? दोन्हीकडे दोन्ही भाऊ आता सुखी आहेत, छान आहेत, गुण्यागोविंदाने नांदावे.
हो, दोघं बी भाऊ सुखी आहेत. भाऊजाया माझ्या छान आहेत त्या, भावाची मुलं छान आहेत ती.
बरोबर. मग
झालं आपलं, माझ्या मनाचं समाधान झालं की माझं भावांनी ऐकल्यामुळं ती सुखी झाली.
बरोबर. बरोबर.
आणि कुठल्या व्यसनात गेली नाही ती, आरी गेली नाही ती.
हं.
स्वतःच्या जीवावर म्हणजे शून्यातून जग निर्माण करायचं असं माझ्या भावांनी करून दाखवलं, आई वडील नसताना.
हं. बरोबर. नाही, त्यांनी तर केलंच, पण त्यांचा त्यांना सपोर्ट हा तुमचा मिळाला.
एवढ्या मला छान अपेक्षा वाटते. हां.
कारण कसं आहे, आजकाल कोणी कोणाला खपवून घेत नाहीत, पण तुम्ही सासूरवाशीन असताना सुद्धा भावांचा सांभाळ केला आणि वरून त्यांना चांगले लाईफ पुढे दिली, घडवली.
हं, हं. हो. हं,
आणि हे बहिणीचं मी म्हणेल की एक मोठं कर्तव्य तुम्ही पार पाडलं, जे आजकाल नाही बघायला मिळत सहसा.
हं. आता करत नाहीत. आता कसं आहे, कलियुग आहे ना मुलींचा, कोण कुणाला नको.
आजकाल कोणच कोणाला खपत नाही.
एक पाऊल बहीण म्हणते मी मोठी आहे, तो म्हणणार मी मोठा आहे.
नको. हो, असं होतं.
आणि मला कसा अभिमान वाटतो, माझे आई वडील नसल्यामुळं माझ्या भावांनी हिथं दुसऱ्याची जागा घेऊन घरदार बांधून राहिला, मुलांचं शिक्षण भारी केली, त्यामुळं मला त्याचा अभिमान वाटतो.
हं, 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 हं. बांधलं. हं, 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 हं. अभिमान, बरोबर आहे.
हा.
आणि आबा, तुम्हाला काय आठवणी अजून शेअर करायच्या आहेत
हा.
ही माझी बहीण म्हणूनच मानलेली, म्हणजे मानलेली बहीणच आहे.
का? मानलेल्या बहीणच एवढ्या आमच्या आजीने. हा.
आई नाता तर ते तेच सांगतील, पण आई सांगायची की ही तुझी बहीण आहे.
हा. हं. हा.
त्यांची आई आणि वडील वारल्यानंतर माझ्या आईशी बराचसा संबंध मावशी म्हणून माझ्या आईला त्या पुकारायच्या.
हं. मावशी मावशी सगळं सारख्या असायच्या. हं.
आणि अगदी मी लहानपणापासून यांना बघितले की 16 वर्षाची असताना यांचं लग्न झालं आणि त्यांचा जो लहान भाऊ आहे तो त्याची आई म्हणजे यांची आई वारली तेव्हा इतका आला नव्हता की तो एक चार
हं. हं. हा.
3 वर्षाचा.
3 वर्षाचा होता.
वर्षाचा होता, हा.
तो दूध सुद्धा आईला पित होता, त्याला कळत सुद्धा नव्हतं की आपली आई वारली किंवा काय.
अनिल काका. हम्म, हम्म.
त्याच्यापेक्षा मोठा भाऊ आणि ह्यांच्यापेक्षा एक लहान बहीण, हे सगळं या दोघा मुलांना त्यांच्या एकत्रित कुटुंबात सांभाळणं, नवरा, दीर, सासू, सासरे,
हम्म. हा, अवघड परिस्थिती. खटकाचं घर म्हणतात ना सगळे माणसं.
या सगळ्या घरामध्ये आपल्या भावाला सांभाळणं, भावांना एका नाही दोन भावांना सांभाळणं, बहिणीचं लग्न करणं आणि स्वतःच्याही लग्नात आजूबाजूचं कोणी नसताना स्वतः
सांभाळणं. दोन. खंबीर होऊन
खंबीरपणे तोंड देणं, खूपच आदर्श अशी बहीण मी जेव्हा कुठे भाषणाला वगैरे असं योग आला तर मी आदर्श बहीण म्हणूनच त्यांचा उल्लेख करतो.
तोंड देणं. आदर्श आहे. उल्लेख करतो.
आणि माझी बहीण असं न मानता एक उदाहरण देतो की अशा पद्धतीच्या सुद्धा बहिणी आहेत आणि भावाचा हिस्सा घेऊन दोघांच्या मध्ये भांडणं लावणाऱ्या सुद्धा त्याच्यापेक्षा हे आदर्श बहीण म्हणून मानतो.
मी पण लहानपणापासून ऐकते. भांडणं लावणाऱ्या बहिणी आहेत. हा एक आदर्श घ्या. आणि खरंच मला पण कौतुक आहे, लहानपणापासून मी ऐकते वडिलांच्या तोंडून, पण म्हटलं आज जगाला पण कळू द्यात जरा की खरंच हे काय, कारण लोकांना struggle माहीत नसतो. लोकांना सध्याची परिस्थितीवरून लोक जज करतात, पण तो कुठल्या परिस्थितीतून आलाय हे कोण बघत नाही. आणि struggle कोणाचाच कुणीच विसरू नये, तो उलट लक्षात ठेवावा. आणि कुणी कुणासाठी केलं हेही विसरू नये, तेच लक्षात ठेवून जे काय मनात राग वगैरे सगळं जे काय आहे बाजूला काढून.
नवऱ्याला सुद्धा दुर्धर रोग झाला असताना सुद्धा त्याची सेवा करणं,
एक वर्ष लहान मुलाला जपले हो.
हा? होय? कधीच कोणत्या साली आले म्हणजे?
हे 97, 1997ला.
म्हणजे किती एका स्त्रीने किती खंबीर असावं ते ह्यांच्याकडून शिकायला मिळतं खरंच.
कॅन्सर झालता टाटाला.
की म्हणजे आपण बोलतो खंबीर खंबीरपणा म्हणजे काय, तर ते असं ह्या सगळ्या struggle मधून पुढे जात राहणं आणि स्वतःला त्याप्रमाणे ठाम ठेवणं.
आणि मी अजून सुद्धा ठाम आहे.
अजून दिसतंयच आहे ते, दिसतंयच आहे.
ही एक माझी सुखी बहीण म्हणून मी समजतो, कारण तिनं जे केलं त्यामुळं त्या भावांना सुद्धा निर्व्यसनी ठेवलं.
समजतो. निर्व्यसनी.
आई वडील नसताना निर्व्यसनी भाव असणं म्हणजे आदर्शच आहे ना.
बरोबर, आई वडील असताना पण मुलं वाईट संगतीला जाऊ शकतात.
आणि ते लहान भाऊ जो आहे तो BSTत आहे, त्याची मुलं BSTत आहेत. मोठा भाऊ आहे तो सुद्धा BSTत इन्स्पेक्टर पदावर काम करतो, त्याचा मुलगा ऑफिसर झालाय फायर ब्रिगेडमध्ये. म्हणजे एक सुखी कुटुंब आणि या सगळ्याचा दुवा म्हणून त्यांचंही काही कमी नाहीये. त्यांना नातू आहे, मुलगा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काळजी घेतो.
संदीप भोसले.
चांगलं केलं तर चांगलंच होतं, अशा पद्धतीचं एक चांगलं उदाहरण आहे.
चांगलं होतं.
आता सांगू का मुलाचं?
बोला ना, सांगा, नावं सांगा.
माझा मुलगा आहे ना, तो मला जास्त चांगलं सगळं सांभाळतो हा? आणि सगळं पुरवतो, सगळं माझं ऐकतो. माझी सून बी छान आहे, नातू बी छान आहे. मला दोन मुली एक मुलगा आहे. मुली बी माझ्या सुखी आहे त्या.
हा हा
आणि नाती पाच आहे त्या.
बापरे.
हो, आणि दिसाय बी खूप सुंदर आहेत, ह्या बाचीगतच माझ्या. हो.
ऐश्वर्या रायगत भाची नाती आहे त्या माझ्या सगळ्या.
Okay, thank you, thank you.
हो.
चांगलं आहे.
आणि नातू सुद्धा सुंदर आहे माझा. एकच आहे पण सुंदर आहे.
आणि स्पेशली आता नोट करायची गोष्ट ती म्हणजे बावधनमध्ये आता शूटिंग चालू होतं तेव्हाही ह्या झी मराठीवरती झळकल्या आहेत. मी पण जशी झळकली तसं ह्यांनी पण काम केलंय.
हो, जाऊबाई गावात.
त्याच्यामुळे आमचं सगळे फॅमिली, रिलेटिव्ह सगळेजण आम्ही खूप म्हणजे बोलतात ना जोरातच आहोत. तर पण ते संघर्ष लोकांपर्यंत कळावा म्हणून हा एक प्रयत्न. आणि तुमचंही कौतुक कुणीतरी केलं तर किती छान वाटतं ना.
हो.
कारण struggle करतात सगळे, विसरतात सगळ्या गोष्टी होतात.
आणि मला आवड आहे ह्या क्षेत्राची.
आवड आहे.
हा.
मग मी पण तोच वारसा घेतलाय असं मला पण वाटतंय. <laughs> आत्याचा वारसा घ्यायला नको कोणीतरी.
हो, आवड आहे मला. तर ही करती ना माझी भाची, ते छान वाटतं.
छान वाटतं. तुमच्या सगळ्या सपोर्टमुळेच मला पण ते शक्य आहे.
हो. तुला आशीर्वाद आहे ना माझा.
त्याच्यामुळे, नाहीतर मग पाय खेचायला तर सगळे आहेतच, पण आपल्या लोकांनी सपोर्ट केला तर मग काय, आकाश ठेंगणं आहे आपल्याला, है ना?
नाही नाही, मला आवडतं. मला आवडतं.
आणि आपल्याला खूप असंच पुढे जायचंय.
अशीच पुढे जाशील, तुला प्रगती तुझी चांगली होईल.
Thank you.
हाच आशीर्वाद आहे बघ.
Thank you. आणि तुम्हाला सुद्धा खूप शुभेच्छा. तुम्ही जो काही struggle केला दोन शब्दात आपण तो मांडला.
आणि हा भाऊ सुद्धा माझा चांगला आहे, पाठीशी खमका उभा आहे.
हो.
तो आणि मी एकाच वयाची.
हो हो
तो बी मोठा नाही आणि मी बी मोठी नाही, एकाच वयाचं दोघं आहोत.
आणि माझ्या आजीला कसं सख्खी मुलगी नव्हती, त्यामुळे आत्या एवढ्या मानल्या, म्हणजे मुली एवढ्या मानलेल्या आहेत.
ह्यांना नातं नाही काय माहिती.
हा, नातं.
माझी आई आणि ह्यांची आई सख्या मावस बहिणी.
हा काय?
असं नातं आहे.
हा हा
एक कनुरात मावशी दिलती ना, त्यांची मुलगी वाईट दिली बाई मावशी.
हा हा
असं नातं आहे आमचं.
असं नातं आहे.
हा.
काय काय नाती माहित नसत, पण जोडून ठेवलेली आहेत म्हणून आपण समजतो.
आणि कसं आहे, आम्हाला पहिल्यापासूनच आहे, आता असं नाही की ह्यांच्यात आहे, लहानपणापासून आमची मावशी.
मावशी, आजीचा खूप लळा असायचा आणि मुलींचं खूप वेड होतं आजीला, पण आबा एक
आमची मावशी आणि काका. मुंबईत आलो की आम्ही आजीकडेच जायचो तुझ्या.
हा ना. आजी असते आता तर खूप म्हणजे खुश असते की बाबा आपण हे सगळं एकत्र बसून बोलतोय.
हो. आणि माझी सूनबी ही जी आहे ना, तिच्याच भावाची मुलगी केली.
माझ्या मामाचीच मुलगी यांची सून आहे, त्यामुळे सगळं ते बोलतात ना, फिरून फिरून नाती आहेत, तिथेच नाती आहेत.
सून आहे. तिथंच नाती आहे. आणि मी आनंदी राहते, मी अशी दाखवत नाही की मला असं नाही तसं, गरिबी होती त्यावेळेला.
हा हा हा
आणि आता जरी श्रीमंती आली ना, आपण म्हणतो ना गरिबी आली की लाजू नाही, श्रीमंती आली की माजू, म्हणून त्याचं दाखवायचं ना, हाय तो रूढ चालू ठेवायचा आपला.
बरोबर. तर नक्कीच नक्कीच तुम्ही, मी म्हणेल की हा आदर्श सगळ्या स्त्रियांनी घ्यावा.
कुठला बी.
असंच खंबीरपणे कुठलाही प्रॉब्लेम
आणि चांगली प्रगती करा सर्वांनी.
हा, ठामपणे जर तुम्ही राहाल तर जग दुनिया तुम्हाला म्हणजे काय बोलेल, कौतुकच करेल.
आणि आनंदी राहा, सुखी राहा.
हा बरोबर. तर हा आदर्श प्रत्येकाने घ्यावा. बहीण भावामध्ये हिस्सा, प्रॉपर्टी ह्यापेक्षा सगळ्यात अनमोल नाती जपा, ती सगळ्यात कामाला येणार आहेत.
त्याच्यापेक्षा नाती चांगली.
पैसा वगैरे तर काहीच कामाला आणि 4 दिवसानंतर काय नातीच आठवतात, माणसं आठवतात, पैसा वेळेला पण नसतो.
पैसा नाही उपयोगीचा.
त्यामुळे हिस्सा प्रॉपर्टीपेक्षा भाऊ आणि बहीण ह्यांना जपा, ह्यांच्याकडून ते शिका.
जपा.
आणि हेच आदर्श म्हटलं पेरावेत. मी पण माझ्या साईडून जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा मी केलात. आणि thank you so much. आणि तुम्हाला पण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडून.
शुभेच्छा.
आणि असेच ठाम राहा आणि आम्हाला असेच प्रेरित करा की जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला पण हा वारसा
आणि आनंदी राहा आणि टिकवा वारसा सगळा.
नक्कीच नक्की. तर चला, एक भेट आपली बनलीच पाहिजे. ठीक आहे, thank you.
Thank you.
चालेल, चला, बाय बाय.